नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता रमाला घरामध्ये काकांचा फोन येतो आणि काका सांगत असतात, इकडे पोलीस स्टेशनला खूप भयानक प्रकार घडलेला आहे. ती सगळी घडलेली हकीकत आता रमाला समजते आणि रमा म्हणते, इतकं सारं घडलं, aboli अजून घरी आली नाही आणि अबोलीला काय काय झेलावं लागलं असेल काय माहीत. आता तेवढ्यात केस मोकळे सोडलेली aboli ही रमाच्या पुढे येते आणि रमा म्हणते, काय ग, अशी कशी काय तुझी अवस्था झाली? त्यावर नीता म्हणते, हिला लोकांनी मारलं की काय? त्यावर aboli ही घडलेला सर्व प्रकार सांगते आणि हे ऐकल्यावर घरातल्यांची पायाखालची जमीनच हादरते. त्यावर आजी म्हणते, धीराची आहे ग पोर, आणि आजी तिचं कौतुकच करत असते. विजयाला आता तिचा असिस्टंट विचारतो, काय हो मॅडम, तुम्ही आता मंत्र्याला एवढी मोठी केस सोडून तुम्ही त्या साध्या फुलवाची केस घेतलीत आणि तिच्याकडे द्यायला पैसेही नाहीत. त्यावर विजया म्हणत असते, ती केस अंकुशची आहे त्यामुळे मी घेतलेली आहे आणि तुम्हाला या गोष्टीमध्ये डोकं खुपसू नका, निघा इथून. आता असं म्हणून विजया ही त्याची हकलपट्टी करते. तर इकडे आजी म्हणत असते, aboli तू काय ग तिथं बोलून असलीस आणि तुझा पण तू पूर्णच करणार. नीता म्हणते, असे डायलॉग बोलून काही पूर्ण होत नसतं, लक्षात ठेवा. ती फुलवाना अंकुशला त्यामध्ये चांगलीच अडकवेल. त्यावर शरद म्हणत असतो, अजून काय अडकवायचं, निलंबित केलंय, जेलमध्ये टाकलंय आणि अजून अडकवण्यासारखे काय राहिलेलं आहे. तितक्यातच आता कोर्टाची नोटीस येते आणि कोर्टाची नोटीस aboli बघते. ह्या कोर्टामध्ये आता तोंड दाखवायला जावं लागणार. त्यावर aboli म्हणते, आई, त्या विजयाने अंकुश सरांच्या विरोधात ही केस घेतलेली आहे. आजी त्यावर म्हणते, तिचं ना वाटोळं वाटोळं होते. त्यावर aboli म्हणते, ही हाय प्रोफाईल केस असल्यामुळे फास्टअप कोर्टामध्ये ही केस लढली जाणार आहे. आजी म्हणते, लवकर निकाल लागेल ना? त्यावर नीता म्हणते, अगं तो निर्दोष सुटला तर, नाही तर काही खरं नाही. त्यावर रमा बोलते, काय म्हणते सगळं तू? त्यावर aboli म्हणते, आई तुम्ही काहीही काळजी करू नका, सगळं ठीक होणार आहे. तितक्यात तिथे फुलवा येते आणि फुलवाला बघून सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. फुलवा म्हणत असते, मी ना माझं सामान न्यायसाठी इथे आलेली आहे. त्यावरती आत येत म्हणत असते, आई मला माहीत आहे तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल खूप काही भावना आहेत आणि मी तुम्हाला वचन दिल्याप्रमाणे इथून निघून जाणार होते, पण ही अबोलीमध्ये आली आणि तिने आडकाठीमध्ये आणलेली आहे. मला माहीत आहे एक स्त्री म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी आहात, मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत.
तेव्हा फुलवा खाली वाकून रमाचे आशीर्वाद घ्यायला लागते. तेव्हा रमा तिचे पाय मागे घेते. त्यावर आजी म्हणते, ये माझ्याकडे ये, मी तुला आशीर्वाद देते एक कानाखाली. आता आजी फुलवाला तिच्या जवळ बोलवते आणि तिला मारायला धावून जाते. फुलवा घाबरते आणि आजी म्हणते, गो तुझं वाटोळं वाटोळं होऊ दे, त्या अंकुशवरती तू किती अन्याय केलास, त्या अबोलीला किती त्रास दिलास. त्यावर फुलवा म्हणत असते, माझी बाजू सत्याची आहे आणि ज्या वेळेला मला कोर्टामध्ये न्याय मिळण्यापेक्षा अंकुश ज्या वेळेला मला माझं म्हणेल ना तेव्हाच मला न्याय मिळेल आणि मला माहीत आहे हे घरसुद्धा माझा सून म्हणून स्वीकार करेल. अबोलीने राघूला सामान आणायला सांगितलं असतं आणि aboli ही तिला सामान देते आणि फुलाला म्हणते, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. असं म्हणून सगळेजण फुलवाची हकलपट्टी करतात आणि आजी म्हणत असते, जर वर तोंड करून इकडे पाहिलंस ना तर माझ्याशी गाठ आहे. फुलवा आता तिथून निघून जाते आणि पोलीस स्टेशनला aboli ही अंकुशला भेटायला आलेली असते. aboli म्हणत असते, सर तुम्ही ठीक आहात ना? त्यावर अंकुश म्हणतो, aboli तू ठीक आहेस ना? आणि तुझे केस का मोकळे? त्या लोकांनी तुला काही त्रास दिला का? aboli म्हणते, नाही सर, तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे मोकळे केस मी बांधणार नाही. त्यावर अंकुश म्हणतो, किती ग तुझा विश्वास आहे? त्यावर aboli म्हणते, तुमच्या खाकीवरती आणि न्यायव्यवस्थेवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, मी कोणालाही तुमचा गैरफायदा घेऊन देणार नाही. त्यावर अंकुश म्हणतो, कशी ग तू एवढी धीराची? त्यावर aboli म्हणते, प्रत्येक स्त्री धीराची असते. फुलवासारख्या वाईट स्त्रीला प्रत्येक गोष्टीचा धडा शिकवण्यासाठी माझ्यासारख्या खंबीर स्त्रियांना उभा राहावं लागतं. तुम्ही काहीही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. त्यावर अंकुश म्हणतो, मला असं वाटतंय अजिंक्य नाहीये, मग आपली केस कोण लढणार? त्यावर aboli म्हणते, माझ्या कॉन्टॅक्टमधल्या सगळ्यांना कॉन्टॅक्ट केला आहे आणि कोणी ना कोणी केस लढेल. अंकुश म्हणतो, तू तुझी काळजी घे. त्यावर aboli म्हणते, तुम्ही माझी आणि घरातल्यांची अजिबात काळजी करू नका, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. असं म्हणून aboli आता तिथून बाहेर येते आणि तिच्या कॉन्टॅक्टमधल्या सगळ्या वकिलांना कॉल करते, पण तिची केस कोणीही घ्यायला तयार होत नसतं. आणि त्याच वेळेला अबोलीला घरून फोन येतो आणि त्यावर aboli म्हणत असते, काय झालं आणि असं कसं काय घडलं? मी आले आले, काहीतरी घरी भयानक प्रसंग घडलेला आहे. aboli यावर आता धावत पळत घरी येत असते. तर इकडे घरी आता मालकिनीने एका माणसाला चाळीतलं घर खाली करण्यासाठी पाठवून दिलेलं असतं आणि तो माणूस म्हणत असतो, मालकीनबाईंनी तुम्हाला सांगितले आहे की आत्ताच्या आत्ता घर तुम्ही खाली करायचं आहे. त्यावर आजी म्हणत असते, आमच्या घरातून आम्हालाच करताय. त्यावर तो माणूस म्हणत असतो, हे बघा मालकिणीचा आदेश आहे आणि ही त्याची नोटीस. तो आता नोटीस दाखवतो. तेवढ्यात aboli येते आणि aboli notice बघते आणि म्हणते, असं कसं तुम्ही आम्हाला घराच्या बाहेर काढू शकता?
आम्ही घराचं भाडं भरतोय. त्यावर आता तो सांगत असतो, ही खोली आहे ना ती मालकीनबाईंची आहे. त्यावर आता मागून एक आवाज येतो, जरी ही खोली मालकीनबाईंची असली तरी भाडं हे लोक भरतायत ना. तेवढ्यात वकिलांची एंट्री होते, पण त्याला घरामधलं कोणीही ओळखत नसतं. त्यावर तो कागदपत्र घेतो आणि त्या माणसाच्या तोंडावर फेकतो आणि म्हणतो, हे कागदपत्र बघा. आणि आजीला म्हणत असतो, आजी तुम्ही वेळेवर घरपट्टी, भाडं, वीज बिल देत नाही का? देता ना? मग आजी म्हणते, हो आम्ही सगळं वेळेत देतो. त्यावर ते वकील म्हणतात, मग तुम्हाला या घरामधून कोणीही काढू शकत नाही. ही आहे ना ही नोटीस तुमच्या मालकीनबाईंना दाखवा आणि तरीसुद्धा तुम्ही यांना घराबाहेर काढलं तर मी तुम्हाला कोर्टामध्ये खेचील. असं म्हटल्यावरती तो माणूस आता पाय काढून तिथून निघून जातो. तो तिथून निघून गेल्यानंतर आजी म्हणते, तुम्ही देवासारखे धावून आलात. त्यावर वकील म्हणतात, तुम्हाला न सांगता तुमच्या गोष्टींमध्ये इंटरफेअर केला त्याबद्दल सॉरी. आजी त्यावर म्हणते, नाही हो, आम्हाला वाचवायसाठी तुम्ही देवासारखे आलात. त्यावर आता aboli म्हणत असते, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही. त्यावर तो वकील म्हणत असतो, मी पुष्कर ठाकूर. बरेच दिवस झाले तुमची जी केस आहे ती टी व्ही आणि मीडियावरती दाखवली जात आहे. मीडियाचा पक्षपातीपणा आता समोर आलेला आहे आणि अंकुश सर निर्दोष आहेत हे सुद्धा मला माहीत आहे. म्हणून त्या खातीर आता मी ही केस लढायला आलो आहे. म्हणजे मला ही केस आता लढायला आवडेल जर तुम्ही मला संधी दिलीत तर. त्यावर aboli आता म्हणत असते, आम्ही सुद्धा वकील शोधत आहोत आणि तुम्ही ही केस लढायला तयार असाल तर आम्हाला काही हरकत नाही. असं म्हणून aboli आता त्यांना बसायला सांगते आणि त्यांना केस देते आणि म्हणते, मी तुम्हाला आता सगळ्या कोर्टाच्या नोटीस आणि सगळे पेपर्स देते. त्यावर ते वकील सगळे रिपोर्ट बघतात आणि म्हणतात की अंकुश सरांची केस स्ट्रॉंग आहे आणि ते यातून लवकरच सुटतील आणि तुम्ही काळजी करू नका, मला खात्री आहे त्यांची बाजू सत्याची आहे. असं म्हणून आता कोर्टामध्ये केस उभी राहणार असते. तर इकडे आता इकडे विजयने एका माणसाला फुलवाने जे रिपोर्ट फाडलेले असतात ते गोळा करून आणायला सांगितलेले असतात आणि ती रिपोर्ट पाहते. रिपोर्ट पाहताच तिच्या लक्षात येतं अंकुशचे रिपोर्ट खोटं बनवलेले आहेत आणि अंकुशने अतिप्रसंग केलेलाच नाहीये. ती चिडते आणि म्हणत असते, जा आत्ताच्या आत्ता त्या फुलवाना बोलवून आणा. आता फुलवाला बोलवून आणल्यानंतर विजय ह्या तिची उलट तपासणी करते आणि म्हणते, त्या रात्री नक्की काय झालं होतं ते मला आता सांगशील का? त्यावर फुलवा सांगत असते, अंकुशने त्या रात्री माझ्यावर अतिप्रसंग केलेला होता. विजया चिडते आणि म्हणते, माझ्याशी खोटं बोलतेस?
त्या दिवशी तुझ्यावर अतिप्रसंग झाला होता खरा, पण तो अंकुशने नाही दुसऱ्या कोणीतरी केला होता, बरोबर ना? मी बोलते ते खरं आहे ना? असं म्हणून आता विजयही फुलवाची चोरी पकडते. तर इकडे आता फुलवाची केस आणि अंकुशची केस ही कोर्टामध्ये उभी राहते आणि फुलवा आणि aboli ही समोरासमोर येतात. त्यावर फुलवा म्हणते, काय ग aboli, तुझ्या नवऱ्याला मरणाच्या दारामध्ये जायची घाई लागली आहे का? त्यावर aboli म्हणते, मला घाई लागली आहे तुला शिक्षा देऊन जेलमध्ये पाठवायची आणि माझ्या नवऱ्याला सोडून सन्मानाने घरी आणायची, लक्षात ठेव. आता मला न्याय मिळणार आहे आणि तुझी रवानगी जेलमध्ये होणार आहे. असं म्हणून aboli ही फुलवाला चांगलाच दम देत असते. आणि आता इकडे अंकुशचे रिपोर्ट खोटे आहेत ते कोर्टासमोर कसे उभे राहतील ते रंजककारकच ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.